नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत जयआत्या ही रागारागाने अर्णवशी बोलत असते की तू हे सगळं काय करून बसलास, माझ्या भाचीला इथे घेऊन का आला आहेस, तुला आम्हाला त्रास द्यायला मज्जा वाटते का रे, आमच्या आयुष्यातली संकटं का वाढवतोय तू न दरवेळेला, नक्की तुझ्या मनात चाललंय तरी काय? त्यावेळेला लावण्या बोलू लागते, हा सगळा तुमचाच प्लॅन, तुम्ही सगळं प्लॅनिंग करून केलेलं आहे आणि आता दोष देत आहे ARला, तुम्हीच सगळं प्लॅन केलं, तुमची भाची आमच्या अर्णवच्या गळ्यात घालण्याचा प्लॅन केला आणि आता आव आणत आहे, जसं तुम्हाला यातलं काही माहिती नाही, तुम्हीच प्लॅनिंग केला होता ना. हे सगळं बोलत असताना ईश्वरी मग म्हणू लागते, हा सगळा जो तुम्ही बिनबुडाचा आरोप आमच्यावर लावत आहे तो आम्हाला मान्य नाही आणि ह्या लग्नाला माझी अजिबात संमती नव्हती, यांनी जबरदस्ती माझ्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र टाकलं, त्यामुळे तुम्ही असे आरोप माझ्यावरती लावायचे नाही. ईश्वरीच्या बाजूने तिची आई पण बोलू लागते, माझ्या मुलीवर असे आरोप लावू नका, आम्हाला जसा धक्का बसला आहे तसं तुम्हालाही बसला आहे हे सगळं जाणून, आणि कोणी काही मुद्दाम वगैरे केलेलं नाही, हे सगळं काही अचानक घडलेलं आहे, त्यामुळे तुम्ही जो आरोप लावताय तो मलाही मान्य नाही आहे, माझ्या मुलीवर अजिबात आरोप लावायचा नाही असं म्हणत ईश्वरीच्या बाजूने तिची आई पण बोलत असते आणि घरातले सगळे मंडळी बोलत असतात, लावण्याशी पण वाद घालत असतात. लावण्या तू शांत राहा असं म्हणत जयू आत्या मग आता प्रश्न विचारते अर्णवला, खरं सांग तू हे सगळं का केलंस, फक्त बदला घेण्यासाठी केलंस ना, त्यावेळेला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे असं जयू आत्या बोलत असताना मग अर्णव सांगू लागतो की मी हे सगळं काही मुद्दाम केलेलं नाही, माझं ना ह्या ईश्वरीवर खूप प्रेम आहे, आता तर ही माझी बायको आहे, ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांना मान्यच करावं लागेल असं म्हणत तो ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरी मात्र आता पुढे सरसवते आणि त्याला ती म्हणू लागते की अजिबात नाही, तू कोणीही माझा लागत नाही आणि मीही तुझी कोणी लागत नाही आणि मी तुझ्या ह्या मंगळसूत्र जबरदस्ती घातलेल्या प्रकाराला अजिबात लग्न मानत नाही. खरं तर तू मनमानी केलीस, तू तुझा शब्द खरं केलास, तुझी जी इच्छा होती, तुला जी गोष्ट नकार देते ती गोष्ट तू मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्याप्रमाणे तूही मला मिळवण्याचा प्रयत्न केलास आणि हा सगळा खोटा तुझा घाट आहे मला माहिती आहे. तू फक्त राकेश माझ्यासोबत माझं लग्न होऊ नये म्हणून तू माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आहे हेही मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी तुझ्या ह्या लग्नाला अमान्यता देते आणि ह्या लग्नाला लग्नच मानत नाही असं ती बोलत असते. काकांना म्हणजेच ईश्वरीच्या आई वडिलांना असं वाटू लागतं की आता जर हिने लग्न मोडलं तर खरं तर ह्या मुलासोबतच ही सुखी राहू शकेल, हिला हे समजवून कसं सांगू म्हणून त्यांना प्रश्न पडलेला असतो. इकडे राकेश पोहोचतो ईश्वरीच्या घरी, त्या घराला कुलूप लावलेलं असतं. आता हे सगळेजण मंडळी गेली कुठे असा प्रश्न त्याला पडतो. तर म्हणतो बहुतेक सगळेजण अर्णवच्या विरोधात तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनला गेली असेल, पण आजूबाजूचे लोक तिथे जमा होतात, एवढी लोक का जमा झाली? मग ते लोक म्हणतात की आम्ही तुमचा व्हिडिओ पाहिला. तर मग पुढे काय? तर तो म्हणतो तुला एक तुझी एक होणारी बायको सांभाळता आली नाही, कसला नामर्द आहेस रे तू, असं ते लोक बोलू लागतात. त्यावेळेला त्या लोकांना राकेश म्हणू लागतो की तुम्ही माझ्याशी ह्या पद्धतीने नाही बोलू शकणार का का आणि काय संबंध माझ्याशी ह्या पद्धतीत बोलण्याचा. त्यावेळेला त्या लोकांशी तो वाद घालत असतो आणि मारामारी करायला सुरुवात करतो. तिथली काही मंडळी मग त्याला म्हणत असतात, तू आम्हाला मारू शकतो तर आम्हीही तुला मारू शकतो. मग तो म्हणतो, मी आत्ता पोलिसांना बोलवेल, इथं माझी बदनामी करताय ना तुम्ही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाही तर तुमच्या सगळ्यांची काही खेर नाही. मग सगळी मंडळी तिथून निघून जातात. सगळे लोक निघून गेल्यानंतर आता काय करायचं असा प्रश्न त्याच्या पुढे येतो. तितक्यात त्याला काही सुचण्याच्या अगोदर तिथे पाटील आणि त्याची काही माणसं येतात राकेशला पकडण्यासाठी. राकेशच्या लक्षात येतं की अर्णवने मला पकडायला माणसं पाठवली आहे. तेव्हा तो तिथून स्वतःला सोडवण्यासाठी युक्ती काढतो. जेव्हा त्याला मारण्यासाठी सुरुवात करतात ना पाटील आणि ते, तोही त्यांना जोरजोरात मारू लागतो आणि पटकन तिथून पळ काढतो आणि त्याला पकडण्यासाठी ती गुंड त्याच्या मागे धावू लागतात. तो स्वतःच्या जीवाला वाचवण्यासाठी प्रयत्न करू लागतो. इकडे ईश्वरीला अर्णवला म्हणत असते की मी तुला माझा नवरा मानत नाही, मी खरं तर माझ्या बाबांचीच इच्छा पूर्ण करणार. माझ्या बाबांचं स्वप्न होतं माझं आणि राकेशचं लग्न व्हावं, आम्ही दोघांनी सुखाने संसार करावा आणि त्यांची इच्छा माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यांची इच्छा आपल्या दोघांच्या लग्नाला नाही आहे, माझ्या आणि राकेशच्या लग्नासाठी आहे, तर मी तेच सगळं पुन्हा त्यांच्यासाठी करेल आणि ह्या लग्नाला, ह्या मंगळसूत्राला मी मंगळसूत्र मानत नाही, लग्न मानत नाही, तेव्हा ते गळ्यात घालण्यात काहीच अर्थ नाही. मी आत्ताच्या आत्ता तुझं मंगळसूत्र काढून तुला परत देईन आणि माझ्या बाबांसोबत मी माझ्या आईवडिलांसोबत निघून जाईन, असं ईश्वरी बोलत असते. बाबांकडे पाहते, बाबांच्या चेहऱ्यावरचे भाव काहीच तिला समजेना. मग ती बाबांजवळ जाते, बाबांना म्हणते, बाबा मी प्रॉमिस करते, तुम्ही सांगितलं होतं ना राकेशसोबत लग्न करायचं तर मी राकेशसोबतच लग्न करेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ह्या अर्णवसोबत मी अजिबात लग्न करणार नाही असं म्हणू लागते. त्यावेळेला तिचे बाबा तिला खानाखुणा करून करण्याचा सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिला कळत नसतं. ती मंगळसूत्र काढायला जाते, त्यावेळेला बाबा स्वतःच्या जीवात प्राण आणतात, त्यांचा हात हलवण्याचा प्रयत्न करतात आणि हात जातो तो थेट ईश्वरीच्या मंगळसूत्रापर्यंत. ती वर काढत असते, ते खाली त्याला ढकलतात आणि मंगळसूत्र काढू नको असं तिला सांगू लागतात, खुणवू लागतात. सगळ्यांना आश्चर्य वाटतं की हे कसं काय झालं, यांनी मंगळसूत्र काढण्यासाठी नकार दिला आहे असं का, म्हणजे काय यांनी लग्न मान्य केलं की काय ह्या दोघांचं, असा प्रश्न सगळ्यांना तिथे जमलेल्यांना पडू लागतो. सगळेजण टेन्शनमध्ये येतात, जर यांनी लग्नाला मान्यता दिली, ही मुलगी जर आपल्या घरात कायमची आली तर. लावण्याला बरं वाटत होतं की ही मुलगी इथून निघून चालली, मग माझं लग्न अर्णवसोबत होईल, पण झालं भलतंच. इकडे राकेश स्वतःला लपवण्यासाठी, जपण्यासाठी प्रयत्न करू लागतो, पळत असतो, त्याच्या मागे गुंडही येत असतात. एका गाडीच्या पाठीमागे राकेश हा गाडीच्या मागे लपलेला असतो. त्याला शोधण्याचा प्रयत्न पाटील आणि त्याची मंडळी करत असतात. तो यशस्वीपणे त्या गाडीमागे लपतो. पाटील निघून गेल्यानंतर मग त्याला त्या गुंडाचा कॉल येतो आणि त्या गुंडाला मग तो विचारू लागतो, तू त्या मुलीला पकडलं की नाही, उचललं की नाही. त्यावेळेला तो सांगू लागतो की ती मुलगी अर्णवच्या घरात बसली ह्या क्षणाला आणि अर्णव किती मोठा माणूस आहे तुला माहिती आहे का, अख्खं डिपार्टमेंट तो माझ्या मागे लावू शकतो, मला ही रिस्क घ्यायची नाही. त्यावेळेला राकेश त्याला म्हणतो, काय रे घाबरलास का, तुला पैसे देत आहे मी, फुकट नाही सांगत ते काम करायला. त्यावेळेला तो सांगू लागतो, पैशासाठी भले आम्ही काही काम करत असेल पण हे असलं लचंड कोण मागे लागून घेईल, अख्खा पोलीस फौज तो आमच्या मागे पाठवू शकतो, तुझे पैसे तुझ्याजवळच ठेव, तुला मी बिंडोक दिसतो का, तू सांगितलं म्हणून त्या मुलीला पकडायला तर मी आलो आहे, पण मला आता कळले अर्णव खूप मोठा माणूस आहे आणि अर्णवच्या नादाला मला लागायचं नाही, त्याच्याकडनं स्वतःची बदनामी मला करून घ्यायची नाही, फोन ठेव असं म्हणत तो तुझं काम करणार नाही असं सांगून फोन कट करतो. इकडे ईश्वरी रडत असते. बाबांनी मंगळसूत्र नको काढू म्हणून सांगितलेलं असतं. आता हे सगळं काय चाललं आहे कुणाला काही कळेना. सगळेजण अवाक होऊन सगळीकडे पाहू लागतात. जयू आत्या मात्र म्हणत असते, दादा तू हे काय करतोय, मला ना हे तुझं म्हणणंच मान्य नाही आहे, तुझ्या मनात नक्की काय चाललं आहे, राकेश एवढी ते चांगला माणूस आहे, त्याच्याशी लग्न व्हायला हवं ईश्वरीचं, आत्ताच्या आत्ता ईश्वरी तू हे मंगळसूत्र काढ आणि यांच्याकडे दे आणि चल आपल्या घरी, असं आत्या म्हणू लागते. पण आता बाबांची इच्छा नक्की काय हे ईश्वरीला कळेना. त्यावेळेला ईश्वरीची आई पुढे येते आणि सांगते, हे बघ बाळा ईश्वरी, बाबांची पण हीच इच्छा आहे की तुझं आणि अर्णवचं जे लग्न झालं आहे ते आता आपण सगळ्यांनी मान्य करायचं. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे पर्याय नाही. बाबांची इच्छा मला कळली आहे आणि ती इच्छा मी त्यांची पूर्ण करणार, तू हे लग्न मान्य कर असं म्हटल्या म्हटल्या बाबांनी मंगळसूत्र सोडून दिलेलं असतं. आता खरंच बाबा ह्या सगळ्या गोष्टीला तयार आहे, नक्की बाबांच्या मनात काय चालले म्हणून ईश्वरीला प्रश्न पडू लागतात. नमू ही आता सांगू लागते ईश्वरीला, आता जे झालं आहे ते आता तुला मान्यच करावं लागेल. मीडियासमोर इतके सगळे तुमचे फोटो व्हायरल झाले, सगळं व्हायरल झालं, अख्ख्या मीडियाला कळलं आहे की तुमच्या दोघांचं लग्न झालेलं आहे, आता तू ह्या गोष्टीतनं माघारी फिरू नको म्हणून ती सगळ्यांसमोर बोलत असते. वल्लवीला मात्र टेन्शन आलेलं असतं. आता आजीही ह्या गोष्टीला नकार देऊ लागते, मला हे लग्न मान्य नाही, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने झालेलं नाही, हे काय भावला भावलीचं लग्न आहे का, जेव्हा वाटलं तेव्हा गळ्यात घातलं, जेव्हा वाटलं तेव्हा गळ्यातनं काढून घेतलं, ह्या मंगळसूत्राला मी मान्यच करत नाही लग्न म्हणून, नुसतं मंगळसूत्र घातल्याने कोणी कोणाची बायको होत नाही किंवा नवरा होत नाही असं म्हणून आजी सगळ्यांसमोर नकार देत असते लग्नाला. सगळेजण टेन्शनमध्ये येतात. वल्लवीला मात्र बरं वाटत असतं, चला ही म्हातारी तरी ह्या मुलीपासून आपली सुटकारा करून देऊ शकते आणि तिची आई जर आपल्याला पाहिल तर सगळं रहस्य पूर्वीचं बाहेर काढेल, बरं होईल ही जर इथून निघून गेली तर.
आजी रागारागाने आतमध्ये लग्नाला नकार देते आणि निघून जाते. आजीच्या मागे अंजली धावत धावत जाते. आजीला समजवण्याचा ती प्रयत्न करते. आजी, तू ईश्वरीला का मान्य करत नाही आहे, तिचं स्वीकार का करत नाही आहे? तुला त्या गुरुजींनी पत्रिका जुळत नाही हे सांगितलं तेव्हापासूनच ना. अगं ती मुलगी खूप चांगली आहे आपल्या अर्णवसाठी, पण तुला कळत कसं नाही? नियतीसारखं त्यांना दोघांना एकत्र आणते म्हणजे ते नियतीचाच हा डाव आहे त्या दोघांना एकत्र आणण्याचा. त्यावेळेला आजी म्हणते नाही, नियतीचा डाव हा अर्णवचं आयुष्य उद्ध्वस्त करायचा आहे आणि हे मला माझ्या डोळ्यासमोर दिसते. माझ्या नातवाचं आयुष्य असं उद्ध्वस्त झालेलं मला चालणार नाही, मी ते होऊ देणार नाही, असं आजी बोलते. अंजली मात्र आता आजीवरती राग भरते. अगं तू अर्णवच्या ह्या सगळ्या संस्कारांवर आज तू बोट उचलते. खरं तर त्याने ईश्वरीची इज्जत वाचवण्यासाठी, समाजात बदनामी होऊ नये म्हणून तिला वाचवण्यासाठी त्याने हा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला आपण चुकीचं म्हटल्यावर मग काय उपयोग? आपले संस्कार इतके वाईट होते का गं? अगं माझ्या भावावरती माझा विश्वास आहे, तो नक्कीच जेव्हा आपण काही करतो तेव्हा तो चांगलं हेतूनेच करतो. मी त्याच्या बाजूने आहे, मी त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करेल. त्याची अजिबात इच्छा नाही लावण्यासोबत, तो अजिबात खुश नाही आहे हे मला दिसतं, तरीही मी गप्प बसले फक्त तुमच्या सगळ्यांसाठी. पण आता मी गप्प बसणार नाही. त्या दोघांचं लग्न मी मान्य करणार आहे आणि त्या दोघांना मी रीतसर घरामध्ये गृहप्रवेश करून घेईल, त्यांचं लग्न लावून देईन. आज मी खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभी राहणार. तू माझ्यावर राग भर नाही तर काहीही कर, असं म्हणत अंजली निघून जाते. इकडे ईश्वरी काय करावं म्हणून विचारात पडलेली असते, रडत असते. आकाश आता अर्णवला पुढे सरक आणि बाबांशी तिच्या बोल म्हणून त्याला खुणवू लागतो. मग अर्णव मामांकडे पाहतो, मामाही त्यांना डोळ्याने खुणवतात की काकांशी बोलण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरीच्या बाबांजवळ जाऊन बसतो, त्यांचा हात हातात घेतो आणि त्यांना सांगतो की आपली पहिली भेट जरा चुकीच्या पद्धतीने झाली, हे तर मीही मान्य करतो, पण मी चांगला आहे, माझा आणि तुमचा एवढा चांगला संबंध आलाच नाही, पण मी तुमच्यावरती प्राणघातक हल्ला केलेला नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि ईश्वरीचाच विषय झाला तर तिला मी आयुष्यभर प्रोटेक्ट करेल, तिला सांभाळेल, तिला जपून ठेवल, तिच्यावरती कधीही कुठलंही संकट येऊ देणार नाही. आता बाबा डोळे बंद करतात. त्यांना ते क्षण आठवतात जेव्हा राकेशने त्यांना उडवलं. त्यांना माहिती आहे राकेश चांगला माणूस नाही. अर्णव आपल्या मुलीला त्या माणसाच्या ताब्यातनं सोडवायला मदत करतोय आणि अर्णवची मदत तर घ्यावीच लागेल. अर्णवच्या बाजूने आता ते खंबीरपणे राहणार आहे, पण त्यांना बोलता येत नाही, सांगता येत नाही. त्याच्यामुळे हे सगळं रामायण महाभारत घडत असतं. सगळ्यांना खरं तर आनंद झालेला असतो की ह्या दोघंजणं खरंच एकत्र राहावा म्हणून. फक्त एक दोन जणं जर सोडली ज्यांना वाटत असतं की ह्या दोघांनी वेगळं व्हावा, आणि बाकीच्यांना सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. अगदी ईश्वरीच्या बाबांनाही खूप छान वाटतं, बरं झालं राकेशच्या तावडीतून ह्या मुलामुळे माझी मुलगी वाचली.
आणि नम्रता मग सांगू लागते ईश्वरीला, बघ बाबांची पण हीच इच्छा आहे, बाबा खूप खुश आहे आज बघ, असं म्हणत ती बाबांकडे पाहू लागते. बाबांना ते क्षण आठवतात. राकेशसारख्या दुष्ट माणसाच्या हातात माझी मुलगी गेली तर तो तिचा जीव घेण्याचा प्रयत्नही करेल, जसा त्याने माझा घेण्याचा केला आणि मला धमकीही दिलेली आहे. त्याच्यामुळे ईश्वरी इथे राहिली तर ती सुखरूप राहील असा विचार काका करू लागतात. इकडे ईश्वरी काय करावं म्हणून टेन्शनमध्ये आलेली असती, अर्णवकडे पाहत असती, अर्णववरती खूप रागवलेली असती. इकडे लावण्याचा संताप होत असतो. हे दोघं एकमेकांसोबत राहणार, एकमेकांसोबतच आयुष्य घालवणार, मग माझं काय, मी काय करू, मी माझ्या आयुष्यातला हा क्षण नाही गमावू शकत, असं म्हणत ती रडत बाहेर जाऊ लागते. इकडे नम्रता ईश्वरीला सांगू लागते, नमू तुला, ईशू तुला आठवतं का, पूर्वी तुझा आणि अर्णव सरांचा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा आपल्याला इंदोरमध्ये किती त्रास झाला. तुझ्या व्हिडिओमुळे प्रत्येकजण तुझ्याकडे कशा नजरेने पाहू लागलं, आईला बाबांना सगळ्यांना त्रास झाला. अगदी तुला गुंडांनी काय काय केलेलं तेही आठवतं ना, छेड काढलेली. आणि त्याच्यानंतर आईने तुला आत्याकडे मुंबईला पाठवायचा निर्णय घेतला. हे सगळे क्षण आठव. आणि आता जर तू ह्या सगळ्या परत गोष्टींच्यामधून जायचं ठरवलं तर आता तर खूपच जास्त त्रास होईल. तुला माहिती आहे मीडियाने तुझी आणि अर्णव सरांची बातमी लग्नाची किती उचलून धरलेली आहे, तुला माहिती पण नसेल, सगळीकडे तुझीच बातमी चालू आहे. आणि याच्यातनं तू जर पुन्हा वापस गेली तर पुन्हा तेच आपल्या नशिबी येणार, ते मला सहन नाही होणार का आता. ईश्वरी रडू लागते, तुम्ही कोणीच मला समजून घेत नाही. मग ईश्वरीच्या मागे मागे तिची आई जाऊ लागते, तिला थांब सांगते आणि ईश्वरी थांबते. आता ईश्वरीशी ती बोलू लागते की बाळा अविचार करू नको, जे घडले ते नियती समज आणि आपल्या आयुष्यात आलेले प्रत्येक प्रसंग आता त्या प्रसंगांना आपण सामोरे तर जायलाच हवं आणि जे काही घडलं आहे त्याच्यात आपण काहीच बदल करू शकत नाही. आता त्याचा आनंदाने स्वीकार करायचा असाच फक्त आपण विचार करूया, हो की नाही, असं म्हणत ती तिला लग्न कर असं सांगू लागते. आणि बाबांनी तर राकेशसोबत लग्न ठरवलं होतं त्यावेळेला बाबांनी त्यावेळेला विचार केला होता, पण आत्ता तुझ्या गळ्यात अर्णवच्या नावाचं मंगळसूत्र आहे ते काढू नको असंही बाबांनी सांगितलं ना, म्हणजे बाबा तुझ्या बाजूने आहे. अर्णवला त्यांनी मान्य केलं आहे, अर्णव चांगला माणूस आहे गं, आपण त्याला दरवेळेला चुकीचंच समजत आलो, हो की नाही, तू ना आता त्याच्यासोबत सुखाने संसार कर अशी आशीर्वाद देत तिची आई तिला लग्नाला तयार करते. इकडे लावण्यासोबत बोलण्यासाठी अर्णव बाहेर येतो. लावण्याचं मन दुखावलं आहे हे त्यालाही कळतंय, पण आता जे झालं ते झालं. त्यावेळेला तो तिला जाऊन म्हणतो की सॉरी. मग लावण्या म्हणते सॉरी म्हटलं की सगळं संपलं. अरे तुझ्यावर मी जीव ओवाळून टाकत होते, तुझ्यावर किती प्रेम करत होते मी, माझा तू जीव की प्राण, आणि तुला मी कसं विसरू रे. त्यावेळेला तो सांगतो खरं तुम्ही तर आपापलं मत मांडत होतात. तुला माझ्याशी लग्न करायचं होतं, आजीला माझं लग्न तुझ्याशी लावायचं होतं, पण माझं मत तर कोणी विचारलंच नाही. मलाही मन आहे, मला काय वाटतं कोणीच विचारलं नाही. आज मला ईश्वरीच हवी होती ती मिळाली आहे. आता मी तुझी ही जी अंगठी आहे ना ती तुला परत करायला आलो आहे आणि पुन्हा एकदा सांगतो सॉरी, जे घडलं त्याच्यात माझाही दोष नाही, तुझाही दोष नाही, नियतीने आपल्या नशिबी हेच वाढून ठेवलं होतं असं समज आणि तू तुझं आयुष्य पुढे जगायला मोकळी हो, असं म्हणत तिच्या हातावर अंगठी ठेवून तो निघून जातो. तिला फार वाईट वाटत असतं, ती खरंच तिचं मन दुखावलं आणि ती खूप रडत असते. राकेशची कोंडी झालेली असते, काय करावं त्याला सुचेनासं झालेलं असतं, कुठला मार्ग काढावा, आता प्रत्येक मार्ग तर बंदच होत चालला आहे, काय करावं त्याला कळेना. आणि हातची एवढी दिवसाची आलेली कोंबडी तरी कशी सोडावी, ती इंदोरी जिलेबी सुटली नाही पाहिजे आपल्या हातून, असा विचार करून तो अंजलीला फोन करतो तिकडे काय चालू आहे विचारण्यासाठी. त्यावेळेला अंजली सांगते, हे बघा तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या, घरी आले की तुम्हाला सगळं सांगेल. त्याची इच्छा असते ती तिने सगळं घडतं ते सांगावं, पण ती सांगतच नाही. इकडे अर्णवचं लग्न चालू आहे ते ती त्याला फक्त एवढंच म्हणते, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या, घरी आल्यावर तुम्हाला सगळं समजेलच. ती मुलगी कुठे आहे असं विचारल्यानंतर त्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही ती, फक्त तुम्ही घरी या, तुम्हाला घरी आल्यावर सगळं समजेल असं म्हणून ती फोन कट करून टाकते. अर्धवट माहिती दिली माझ्या बिंडूक बायकोने असं म्हणत आता घरीच जावं लागेल असा विचार करून राकेश घरीच्या दिशेने निघू लागतो. इकडे अंजली सगळ्यांशी बोलण्यासाठी येते. आपल्याला तर काही झालं तरी हे लग्न मान्य करावं लागेल, सगळ्यांनी आता सहमती द्यावीच, कारण जे काही घडलं ते मीडियासमोर आहे आणि आपली बदनामी दोन्ही फॅमिलीची होईल. दोन्ही फॅमिलीची बदनामी आपल्याला थांबवायची असेल तर आता ह्या लग्नाला होकार देऊया आपण आणि रीतसरपणे ह्या दोघांचं लग्न लावून देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न लावून देऊ. तिचा छान गृहप्रवेश मला करायचा आहे असं ती इच्छा सगळ्यांसमोर व्यक्त करते. मामाही ह्या गोष्टीला दुजोरा देतात. सगळी तयारी तर झालेलीच आहे, मांडव आहे, कपडे आहे, मंगळसूत्र आहे, आता राहिलं काय फक्त गुरुजी. गुरुजींना कॉल करतो आणि आत्ताच्या आत्ता बोलवून घेतो, म्हणजे रीतसर लग्नही लागून जाईल. आत्ताच आपण लग्न करूया संध्याकाळी असं म्हणत गुरुजींना बोलवायला मामा जातात. आणि हा सगळा प्रकार इतका पटपट घडत असतो म्हणून ईश्वरीच्या आईला टेन्शन आलेलं असतं, इतक्या पटकन कसं होईल सगळं. मामा म्हणतात आम्ही आहोत ना सगळे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. लावण्याचं मन फार दुखवलेलं असतं, इतक्या सहजासहजी मी अर्णवला सोडणार नाही, अर्णवची बायको तर फक्त आणि फक्त मीच होणार, कुणालाही मी त्याची बायको होऊ देणार नाही. आता मग मी सूड उगवणार. ईश्वरी फालतू तुला अजिबात सहजासहजी सोडणार नाही, मिडल क्लास कुठली, माझ्याशी बरोबरी करण्याची इच्छा व्यक्त करते असं म्हणत ते आता सूड उगवायचा विचार मनात करू लागलेले आहे. इकडे सगळेजण फार आनंदी असतात. अर्णव आणि ईश्वरीचं लग्न रीतसर लावायचं म्हटल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. अगदी अंजलीला, मामांना आता कसं कसं करायचं, काय काय करायचं म्हणून प्लॅनिंग करतात. बाबाही मनात खूप खुश असतात.
आणि ह्या दोघांचं लवकरात लवकर लग्न व्हावं म्हणून तेही प्रयत्न करू लागतात. सगळ्या गोष्टी मनासारख्या घडत असतात. वल्लवीला मात्र टेन्शन आलेलं असतं. ईश्वरीच्या आईने जर माझं सत्य सगळ्यांसमोर सांगितलं, जुनं सत्य, अर्णवच्या वडिलांसोबत ईश्वरीच्या आईचं नाव लावलं व त्यांची दोघांची बदनामी केली, पेपरात नाव छापून आणलं, त्याच्यामुळे सात्विकाने आत्महत्या केली, हे सगळं सत्य जर अर्णवसमोर आलं आणि माझं नाव ह्या बाईने जर अर्णवला सांगितलं तर मग अर्णव माझा राग राग करेल. ह्या दोघांचं लग्न व्हायलाच नव्हतं पाहिजे, पण आता होत आहे, मी तिथे समोर जाऊ नाही शकणार असा विचार करते. वल्लवीला बोलवायला मामा येतात, बाहेर लग्न लागते, चल ना बाहेर. तेव्हा ती म्हणते नाही, मी काही लग्नाला येणार नाही, माझी काही इच्छा नाही, तुम्ही तुमचं तुमच्या भाच्याचं आणि तुमचं काय असेल ते तुम्ही बाहेरच पाहून घ्या, मी लग्नाला येणार नाही असं म्हणत लग्नाला जाण्यासाठी ती चक्क नकार देते. मामा तिला म्हणतात ठीक आहे, तुझी जशी इच्छा तसं म्हणत ते बाहेर निघून जातात. अंजली इकडे अर्णवला लग्नाचा ड्रेस घालून छान प्रकारे नवरदेवाची तयारी करून देत असते. तुम्ही दोघं त्या घाणेरड्या हॉटेलमध्ये कसे रे पोहोचले, मला काहीतरी सांग रे असं म्हणत ती सत्य विचारू लागते. त्यावेळेला तो म्हणतो ताई मी तुला आत्ता काहीच नाही सांगू शकत. मनातल्या मनात म्हणतो जर मी आज ताईला सत्य सांगितलं, राजेशचं, तिचं आणि राकेशचं, अर्णवचं, ईश्वरीचं, तर तिच्या बाळाच्या जीवावर बेतल, तिच्या जीवावर बेतल. मला तुमच्या दोघांनाही सेफ ठेवायचं आहे, मिस इंदूरलाही सेफ ठेवायचं आहे, त्यामुळे मी आत्ता कुठलंच सत्य ताई तुला सांगू शकत नाही असं मनात विचार करतो आणि ताईच्या एकही प्रश्नाचं उत्तर देत नाही. ताई तुला मी वेळ येईल ना तेव्हा सगळं सत्य सांगेल असं म्हणत तो तिला उत्तरच देत नाही. इकडे लावण्या मात्र उतावीळ झाली आहे. नवरीला ऐन टायमाला लग्नातनं उचलायचं, तिला गायब करायचं, लग्न मोडायचं असा सगळा विचार लावण्याचा चालू असतो. आणि इकडे नवरी आपली छान नटत असते, थटत असते. सगळी तयारी नवरीची आई आणि नमुताई करत असते. डोळ्यात पाणीही असतं की हे सगळं प्रसंग आपल्यावरती कसा गं चटकन पटकन आला. पण ईश्वरीला तिची आई समजत असते, जे काही घडते ते चांगल्यासाठी घडतं असा विचार कर आणि सुखाने संसार कर, आनंदी राहा. आपल्या नशिबात जे आलं आहे ते आनंद आहे, सुख आहे असा विचार करून सगळ्या गोष्टींना सामोरे जा. तेव्हा आलेलं क्षण जगून घे आनंदाने असं म्हणत तिची आई तिला दोन चार समजुतीच्या गोष्टी सांगते आणि आनंदाने लग्न कर, अर्णवलाचा स्वीकार कर असंही सांगते. इकडे मात्र राकेशचा संताप होतो. माझी जर ईश्वरी झाली नाही तर तिला मी कोणाचीही होऊ देणार नाही, तिचा जीव मी घेऊन टाकेल, मग काय करेल अर्णव. आता इकडे हा जीव घेण्याचा प्रयत्न करणार, लावण्या नवरीला गायब करण्याचा प्रयत्न करणार. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त. चला तर मग पुढे येणाऱ्या ट्विस्टसाठी आपण तयार राहा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.